नमस्कार मित्र मैत्रिणींनो, तर आत्ता आम्ही गार्डनमधून आलो. आता तुम्ही त्या मागच्या ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल. आणि आता आम्ही आलेलो आहोत इथे शेजारी एक छानसं रिसॉर्ट म्हणावं लागेल. काही नाव आहे खाली येते, आता त्याचं नाव लगेच लक्षात नाही. आम्ही वर येऊन बसलो. तर या ठिकाणी घेतला आम्ही आता चहा आणि बिस्किट्स. आता आम्ही रूम वगैरे पाहिले, मस्त एक छान असे रूम बनवलेले आहेत. तर त्या मी दाखवतेच तुम्हाला. पण आता आम्ही पहिल्यांदा पाहून आलो, आवडल्या आणि आता थोडंसं भजी वगैरे खातो आहे आणि आता रूमवर जाणार आहोत. जेवणाची वगैरे त्यांना ऑर्डर सांगितली, शाकाहारी फुल म्हणजे. तर अशा पद्धतीने तर दाखवते मी तुम्हाला हॉल सगळं. आणि खरंच सुंदर आहे इकडचा, म्हणजे निसर्ग सौंदर्य खूपच सुंदर आहे. राहण्यासाठी सुद्धा कमी खर्चात जर तुम्हाला यायचं असेल तर. आणि इथून समोरून पूर्ण व्ह्यू दिसतोय. आम्ही माझ्या रूमपासून दाखवते आता तुम्हाला की व्ह्यू कसा दिसतोय ते. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर आजचा व्लॉग काही स्पेशल आहे आणि तुम्ही पाहत असताना आजूबाजूचं हे वातावरण काय पद्धतीचं आहे. तर आम्ही आलो आहोत आज कोयना या ठिकाणी, म्हणजे कोयना डॅम. आणि हे आजूबाजूचं पहा, खूप सुंदर असं दृश्य आहे. मी आता चालू करते पुढचा कॅमेरा. तर हे पहा, अशा पद्धतीने हे गार्डन आहे. ह्याला नेहरू गार्डन असं म्हटलं जातं. तर आता फोटो काढूया. आणि तर हा पहा वाघ इथे खूप सुंदर आहे.
ओरिजिनल वाटतंय का नाही?
हो, काढायचा का फोटो? जा येतोच. पक्षी पण, कबूतर, पिकॉन.
किती सहा ना?
हो, 6 वाजेपर्यंत आहे. हा काय?
गेंडा, हे रान हे म्हणतात.
काय?
गेंडा.
गेंडा.
गेंडा नाही, गवा, गवा.
गवा. तर हे खूप सुंदर असं गार्डन आहे आणि खरंच छान वाटतंय. या परिसरामध्ये जो कोणी व्हिजिट करेल ना, तो नक्कीच परत परत येईल. असं हे सुंदर ठिकाण आहे. आणि विशेष हे खूप जवळ पण आहे आम्हाला, अगदी 1.5 तासाचं अंतर, 1.5 ते 2 तासाचं अंतर आहे. तर आता ह्या स्टेप्स आल्या.
बिया. ते आपण म्हणतो ना सावलीला, जे सावलीला प्लांट येतात ना, स्नेक्स प्लांट वगैरे, हां, ते छान असतात. ते सावलीला येतात. एवढं सुंदर आहे ना हे, खरं सुंदर आहे. वाव. रील बनवायचा काय इथं गार्डनमध्ये? इथं अशा अशा स्टेप आहेत पूर्ण आणि असं हे आहे वर गार्डन आणि इथून डॅम वगैरे पूर्ण छान दिसतो. आणि लोकांनी सहकार्य पण छान करून सांगितलं की नेहरू गार्डनला जा. किती तिकीट आहे? 40 रुपये, 20 रुपये.
20 रुपये.
तर रुपये तिकिटामध्ये बरंच काही पाहायला मिळतं. खरंच खूप सुंदर आहे. काय करा आता? क्रम एकात्मता काय आहे? त्यावर जायचंय का? जायचं. काय आहे? हा, वा वा. अरे खूपच सुंदर आहे. आवाज कोणता आहे?
घुमट. ती डॅम बघ.
डॅम आहे हा. खाली पाणीच पाणी आहे पूर्ण. खूप छान आहे. हा, ह्या पहा इकडून.
दिसते पुढून चला बघ.
हं?
इकडून दिसते.
आई का इथून जाऊया.
बघ, ही दार आहेत बघ, इथून दिसते बघ. इकडून जा, इकडून इकडून जा.
इकडून पण गेलो असतो.
दार बघ बघ.
<laughs>
इकडे.
हे अशा पद्धतीने खूप सुंदर केले. ह्यातला एक व्हिडिओ घेऊन आले मी ना. हे पहा, हे पहा, इतकं सुंदर वाटतं ना हे. आपल्या दोघांचं पण बनवाय पाहिजे असेल जोडीने, है ना? हे ठेवू का इथं की आणि दोघांचा करायचं का स्टँड? स्टँड लावू का?
आधी आधी बघू.
हे पहा, किती सुंदर गार्डन आहे ह्या ठिकाणी. असं हे पूर्ण खरंच खूप छान आहे. वेळ किती सांगितली? 10 ते 6 है ना? 8 ते 6, सकाळी 8 ते संध्याकाळी 7. खूपच सुंदर आहे. हे पहा, इकडून हा डॅम दिसतोय पूर्ण. जवळून घेते. कोयना डॅम. दरवाजे नाही.
किती सुंदर फुल आहे ना. तुम मोहब्बत जान लो. हे यशोगाथा काय? यशोगाथा म्हणून काय काय? इथूनच जाऊया पलीकडं, वर नको जायला.
पाणी.
और शपथ, काय नजारा आहे हा खरंच. इकडे एवढे मोठे मोठे डोंगर. पुढे नको जायला ना. शूज खराब होते नाही. तर आता आम्ही बसलो इथे गार्डनमध्ये. छानपैकी असं छान वाटतं ना, खूपच सुंदर आहे, थंड आहे एकदम वातावरण. आणि इथे आहे माझा नवरा. हॅलो. इथे बसायला जागा आहे, तिथे बसलेत ते. मी बसले इथे अशा ठिकाणी पहा.
लाईव्ह घे, लाईव्ह घे.
लाईव्ह आहे. नका लाईव्ह आता काय, पण शूटिंग राहील लाईव्ह घेतलं की. हा प्रॉब्लेम होईल लाईव्हचा.
म्हणजे ते दिसेल ना सगळ्यांना आता.
पण नेटवर्क कुठे आहे लाईव्हला? इंटरनेट पाहिजे ना, विषय आहे. लाईव्हला इंटरनेट नाही आहे इथं. तुम हम तुम. सगळं. इकडून वरून ह्या पद्धतीने अशा हे पहा. ते एंट्री गेट खाली काम चालू आहे अजून तिथं खाली हं. या इकडं आपण दोघांचा फोटो घेऊया. पूर्ण डोंगर आहे, पूर्ण डोंगर आणि आतमध्ये मेंटेनन्स पण आहे याचं सगळं हे काढायचं, गवत वगैरे, स्वच्छता फार आहे. इथे काम करतील काहीतरी, अजून काम चालू आहे बरंचसं. हे बघा कसं छोटासा धबधबा तयार केला इथं. पाणी काढले तिकडून छोटं. चाफ्याची फुलं. इथे थांबताय का? फोटो काढू का? चला.
हे मुळातच आहे ना, असं पाण्याचं हे बंद केलं आहे बरं का. हे ऑल धबधबा आहे हा. हा बघ, हे बघ खाली धबधबा आहे हा, तयार केलेला कृत्रिम. इकडे काम चालू आहे अजून. हे जे होतं ना, हे पंखांचं, तिथे फोटो काढतात जाऊन, पण आता तिथे काम चाललं आहे. तिथं मध्ये उभं राहायचं, बरोबर दोन्ही बाजूला दोन पंख दिस. तर आता मी गार्डनमधून निघतो बाहेर. आता वाजलेत 5 आणि भरपूर तसं फिरलो नाही, एक तास फिरलो आणि फारसं आतमध्ये नाही गेलो, कारण ठीक आहे, जेवढं फिरायचं होतं किंवा जे फोटोज आणि बाकीची माहिती होती. आणि संध्याकाळ झाली, अजून आम्हाला रूम पाहिजे, थोडं चेंज वगैरे करून आराम करायचा आहे. आता थोडंसं चहा वगैरे पितो. <clears throat> तर आता निघतो आहे आम्ही आणि हा व्लॉग इथेच मी थांबवते. आता पुढच्या व्लॉगमध्ये आम्ही पुढचा काय पार्ट असेल ते दाखवतो. सो आजच आमचा पहिला दिवस आहे, माहिती नाही उद्या निघेल की परवा निघेल, पण ठीक आहे. तर करते मी व्हिडिओचा एंड. Okay, bye. तर आत्ता वाजले संध्याकाळचे 7 आणि आम्ही आता जरा म्हणजे रूमवर आलो आहे, थोडा आराम केला आणि आत्ताचा लुक असा केला आहे मी. आता इथे समोरच आहे ना, हे जे दिसते खाली लाईट आणि जे काही आपण म्हणतो पत्र्याचं थोडंसं सेड वगैरे दिसत असेल तुम्हाला, तर तिथे आहे किचन. आणि <clears throat> हे जे आहे इकडे पहा, तर ह्या आहेत असे कॉटेज टाईप रूम. तर सिंगल सिंगलच रूम आहेत ह्या आणि इथे राहतो आहे आम्ही. त्यानंतर हे पहा, अशा पद्धतीने रूम आहेत. शिवाय इथं नेटवर्क बिलकुल नाही आहे, म्हणजे एअरटेलला तरी. सो अशा पद्धतीने रूम आहेत ह्या.
तर आता आम्ही निघालो आहोत खाली नाश्त्यासाठी आणि तिथून आता थोडंसं फिरतो. पण ह्या रूम खरंच छान आहेत, मस्तच आहे अशा पद्धतीने. आम्ही राहतोय ते हॉटेल आहे विनीज किचन मिस्टिक हाईट्स आणि इथे दिलेला आहे फोन नंबर, ज्याला कोणाला इथे यायचं असेल. जसं की इथे आता भरपूर लोकांना ड्रिंक्स करायचे असते, नॉनव्हेज, जसं की काही लोकांना ग्रुपने यायचं असतं, मित्र असतात, मैत्रिणी असतात किंवा ड्रिंक्स करायचं असेल, नॉनव्हेज खायचं असेल तर तुम्ही स्वतः मासे किंवा चिकन वगैरे असं घेऊन येऊ शकता. इथे बनवायला देऊ शकता. भाकरी, भात, सॅलड ऑल सगळं मिळलं जातं इथं आणि <clears throat> बनवूनही देतात छान प्रकारे. आणि ह्या ज्या रूम आहेत त्या खूप छान आहेत. तर ज्याला कोणाला यायचं असेल ते बिंदास येऊ शकता. खूप छान आहे. नेहरू गार्डनपासून 100 मीटरवर पुढे आहे. विनीज किचन मिस्टिक हाईट्स बोर्डच आहे वाटेच्या साईडला. तर खूप सुंदर आहे. मोरांचा आवाज येतोय.
सुरू केले बघ.
बंद करा बरं. कडे टोचते ते पायाला इथे, माहिती आहे का? एवढी कपडे आणून काय उपयोग झाला नाही माझा. शेवटी करायचे ते पंचायत झाली माझी सगळी.
शांत पाणी, नुसतं शांत पाणी, एवढं सुंदर वाटतंय ते. भिजवायचे कपडे जर असतील ना तर भिजलं. माझ्या पर्समध्ये ही आणताय का घ्या बरं. स्टँड स्टँड. हा, खरंच महाबळेश्वरच्या पेक्षा हे दाट आहे, दाट आहे जंगल महाबळेश्वरपेक्षा. खूप सुंदर हा.
करायला चांगलं आहे इथं. करायला चांगलं आहे.
छान शूटिंग करायला छान आहे.
शूटिंग करायला.
कसलं जबरदस्त आहे. काय सुंदर. इकडं तर नुसती दाट झाडी बघ. बरोबर म्हटले होते की वर एवढं मोठं जंगल आहे ना यांना की खाली प्राणी येत नाहीत ते वाघ वगैरे. वरच त्यांना खायला प्यायला. एवढं दाट जंगल असलं कशाला खाली येणार आहे? खाली येऊन काय मरायचंय का? त्याच्यापेक्षा आपलं वर एवढं मोठं जंगल सोडून काय काम आहे त्यांना खाली? सेम आहे तापोळ्याला. हे हे कोणता काय हे काय नाही.
रस्ता बंद आहे का?
पायी मार्गाचा वापर करावा, रस्ता बंद आहे. कसला मोठा धबधबा असेल हा.
काय करायचं?
हा?
वर वर दगड आले.
कुठे पायी मार्गाचा वापर करायला आहे की येतात की?
उजळले ती इकडे तर उजळली तर.
पण ते नसणार आहे होते की 5-6 किलोमीटर. गाडीला पेट्रोल आहे ना आपल्या?
दोन आहे गाडी, दोन.
जाताना टाकूया. कसलं भयानक आहे हे. हरिण आहे ना? हरिण आहे, हरिण आहे. सगळा ह्याचाच रस्ता आहे म्हणजे. रोडची कामं भरपूर चालली आहेत. पण व्हायला पाहिजे चांगला रस्ता. तर आता हे आहे ना, इथून आम्ही आलो आहे. एक मानाई म्हणून गाव आहे आणि त्याच्या समोरच हे असं व्ह्यू आहे, हे गाव आहे पहा. तर <clears throat> आता आम्ही नंतर घरी आलो, म्हणजे त्यानंतरचं काही मी व्हिडिओ वगैरे बनवलाच नाही. आणि त्यानंतर आल्या रूमवर आलो, जेवण वगैरे केलं. जेवण मस्त दिलं होतं त्यांनी, बटाट्याची भाजी वगैरे वेगळीच पद्धतीने बनवलेली आणि गरम गरम असं जेवण जेवलो. नंतर आराम केला. 4 वाजता निघालो घरी आणि 6 वाजता घरी पोचलो. 6:30 वाजले असतील कदाचित. तर ठीक आहे. आणि आता मी करते व्हिडिओचा एंड. आणि ज्याला कोणाला त्या रिसॉर्टला जायचं असेल तर मी थंबनेललाच ते त्यांचं एक हे देते, म्हणजे थंबनेललाच लावते त्यांचा बोर्ड्स किंवा त्यांचे जे आहेत फोन नंबर वगैरे. तर आता त्याविषयी माहिती द्यायची म्हटलं तर तुम्ही त्या रिसॉर्टला जायचं तर ज्याचं ठरेल त्यांनी तरी, म्हणजे मुलांचा ग्रुप असतो, कोणाला ड्रिंक वगैरे करायची असती, ऑल सगळं, ज्यांना नॉनव्हेज वगैरे खायचं असतं तर त्यांना तिथे फ्रेशमध्ये मिळतं किंवा तुम्ही घेऊन जाऊ शकता आणि तिथे बनवून घेऊ शकता. ज्याला फिश खायची, चिकन खायचे त्याने घेऊन जाऊ शकता, तिथे बनवून घेऊ शकता आणि खाऊ शकता. त्यानंतर असे काही ग्रुप येतात तिथे. त्यानंतर फॅमिलीची वेगळी सोय आहे आणि किचन मस्त आहे, स्वच्छता आहे, ऑल सगळं छान आहे. ज्याला जायचं आहे त्याने त्या ठिकाणी जाऊ शकता, राहू शकता. तर ठीक आहे. तर मी आता करते व्हिडिओचा एंड. आणि काही माहिती द्यायची किंवा प्रवासाविषयी दुसरं काही सांगायचं असेल तर मी त्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे. सध्या माझ्याकडे वेळ जेव्हा मिळेल त्यावेळी मी निवांत एक व्हिडिओ बनवणार आहे त्यावर. तर चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मी करते व्हिडिओचा एंड.